नमस्ते, न्यू मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. काय झालं, गावाला गेल्यापासून शिवश्रीसाठी मी काहीच बनवलेलं नव्हतं घरामध्ये वेगळं वेगळं, कारण तिकडून आल्यानंतर ते बॅग वगैरे खूप होती, कपडे जिथं पण धुतलं तरी पण मी घरी आल्यानंतर किती मी कपडे नेलेलं असते, सगळं कपडे मी धुवून सुकून छान वग इस्त्री वगैरे करून ठेवून टाकते. म्हणूनच दोन चार दिवस तर त्यातच गेलं माझं. मग शिवश्रीला आता असं चटपटा तिला अधूनमधून काय देण्यासाठी काय लाडू नव्हतं तर काहीतरी असं बनवून ठेवत असते तिच्यासाठी. आज मी बनवत होती बेसन लाडू तिला. लास्ट टाईम मी बनवले होती बेसन लाडू गुळापास गुळामधून, तर ते सुद्धा खूपच जास्त चविष्ट झालं होतं. मला वाटतं साखरीपेक्षा गुळाचंच खूप छान चव झालं होतं. ह्यावेळी पण मी साखरेचं बनवले, खूप छान झालं होतं, पण मला तर गुळाचंच भारी वाटलं. मी बेसन लाडूसाठी त्यासाठी दीडशे ग्राम मी बेसन घेतली होती. त्याच्यानंतर शंभर ग्राम मी साखर घेतली होती. वेलची पावडर टाकली, भरभरून तूप टाकली खूप सारा, कारण तुपाशिवाय तर मजा येत नाही बेसन लाडू असो किंवा कुठलाही लाडू असो, रवा लाडू असो नाही का, भरपूर आणि रवा रवासारखं व्हायला पाहिजे म्हणून मी थोडंसं कच्चा दूध टाकली, ते सूट घ्यायचं विसरली. त्याच्याने काय होते, रवाळू रवाळू छान लाडू बनती. त्याच्यामध्ये एक दहा बारा काजू, दहा बारा बदाम एकदम बारीक पिसून टाकली. बारीक पिसून टाकण्याचं मागचं कारण शिवश्रीसाठी टाकली मी, तिला दातात यावं म्हणून खायला.